नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपली ही बाग पाहू शकता. अगदी एका रांगेत व्यवस्थित केलेलं प्लांटेशन आहे. यामध्ये आंब्याच्या जवळपास वीस व्हरायटी वेगवेगळ्या, जांबाच्या पाच सहा व्हरायटी, पेरूच्या जवळजवळ सहा सात व्हरायटी आणि इतर अनेक अशा व्हरायटी ज्या एक्झॉटिक या प्रकारातल्या, ज्यामध्ये रामबुटान आहे, पुलासन आहे, एबियू आहे. त्यानंतर जांभळामध्ये परत प्रकार आहे, सीडलेस जांभूळ आहे, पांढरं जांभूळ आहे, नॉर्मल जे रेग्युलर जे जांभळ्या रंगाचं जांभूळ ते आहे. त्याशिवाय सिट्रसमध्ये कागदी लिंबू आहे, महा मावळिंग आहे, त्याशिवाय सीडलेस लिंबू आहे. याशिवाय ज्याला पपनस म्हणतो किंवा तोरिंग आमच्याकडे म्हणतात, ते मोठं जे होतं फुटबॉलच्या आकाराचं ते आहे. आणि हे जे समोर दिसतंय ते लिची आहे. काळा पेरू आहे आपल्याकडे, ब्लॅक गुआवा. त्याशिवाय ब्लॅक डायमंड गुआवा आहे, रेड डायमंड गुआवा आहे. हे बघा, हे दिसतं समोर रामबुटान आहे. हे पेरूमध्ये सीडलेस आहे, वन के जी आहे. त्याशिवाय आपल्याकडे आणि एक एक्झॉटिक प्लांट आहे ते हे पहा, याला फुलं पण अगदी भरपूर आलेली आहेत यावर्षी. एवढं छोटं आहे पण अगदी फुलांनी भरलेलं आहे. हे पहा, हे पहा कसं चारी बाजूनी मस्त वाढलेलं आहे. हे एक्झॉटिकमधलं हे स्वीट सॅन्थॉल पाहू शकता तुम्ही, जिकडे तिकडे फुलांनी लगडलेलं आहे आणि पूर्णतः ऑर्गॅनिक वाढवलेलं आहे. इथे छोटी छोटी फळं पण तुम्हाला दिसत आहेत, नुकतीच यायला लागली आहे फुलातून बाहेर. आणि हे पहा, मुंग्या परागीकरण करायला व्यस्त आहेत आतमध्ये. त्याशिवाय आमच्याकडे मधमाशा आहेत, स्टिंगलेस आहे, पिसराना आहे. त्याशिवाय ऑर्गॅनिकच शेत असल्यामुळे मध्ये मध्ये स्वतःहून आलेल्या, ज्याला आपण आमच्या भागामध्ये बडियाळं म्हणतो किंवा ज्याला एपिस फ्लोरिया म्हणतात, ते पण आलेलं आहे. नैसर्गिक पोळी आहेत दोन चार, यामुळे मस्त परागीकरण होतं. हे पाहू शकता तुम्ही, हा लिंबू आहे, कागदी लिंबू, ज्याला पेपर लिंबू, ची मस्त कॅनोपी वाढवलेली आहे खाली कटिंग करून, जेणेकरून साफसफाई करताना किंवा मेंटेनन्सला त्रास होऊ नये.
हे रामबुटान. मित्रांनो, यामध्ये हे जे आहे ते चेरीची एक व्हरायटी आहे, जे आपण चेरी बाजारामध्ये येतं जसंच्या तसं इथे होत नाही, कारण ते जरा वेगळ्या प्रदेशातलं आहे, पण त्याला सिमिलर ही व्हरायटी आहे. जरा आंबट असते पण छान लागते. हे पहा, हे जे धूप, ओरिजिनल जो धूप आपल्याला पूर्वी गावागावामध्ये मिळायचा आणि अजूनही कर्नाटकातल्या काही गावांमध्ये मिळतो, तर त्या धुपाचं हे जे झाड आहे मस्त वाढलेलं आहे आणि हे अगदी चार ते पाच वर्षाचं छोटंसं झाड आहे पण मस्त वाढलेलं आहे. अशा नाना व्हरायटी आहेत. हे पहा, हे औषधामध्ये येणारं नोनी, हे नोनी वृक्ष आहे आणि त्याला हे लागलेली भरपूर फळं आहेत नोनी, हे पाहू शकता तुम्ही. सोरसोप आहे, रामबुटान आहे. आपल्याकडे चिंचेमध्ये गोड चिंच आहे, पुलसन आहे आणि पूर्णतः ऑर्गॅनिक आहेत सगळ्या व्हरायटीज. त्याशिवाय एक दोन वर्षांपूर्वी आणून लावलेलं बांगलादेशमधून आणलेलं मोसंबीच्या काही व्हरायटीज आहेत. त्याच्यामध्ये व्हिएतनामीज स्वीट माल्ट आहे, बारी इलेवन माल्ट आहे आणि ते अगदी छोटी आहेत अजून, तशी या वातावरणामध्ये ॲडजस्ट झालेली नाही, पण हळूहळू होतील. झाल्यानंतर तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवला जाईल. हा पहा सोरसोप अगदी मोठ्या व्हरायटी, मोठ्या साईजमध्ये बघा, पाहू शकता तुम्ही. आणि हे बघा रामबुटान, फुलं यायला लागलेली आहेत. आणि ह्या काजूमध्ये पण आपल्याकडे वेंगुर्ला चार आहे, वेंगुर्ला सात आहे, Goa one, Goa two, Goa three, Goa four आहे. वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. हे पहा, हे चायना ऑरेंज एक मोसंबीची व्हरायटी किंवा संत्र्याची त्या टाईप, अजून फळ आलेलं नाही, आल्यानंतर नक्की काय ते कळेल. ऑनलाईन मागवलेलं चायना ऑरेंज. त्याशिवाय आपल्याकडे लिचीमध्ये प्रसिद्ध मुझफ्फरपूर लिची आहे. त्याशिवाय लोंगनमध्ये आहे, पहा दिसतं ते छोटं लोंगन, रामबुटान. ऑलिव्ह आहे, मस्त वाढलेलं, अगदी दोन वर्षाचं झाड पण मस्त छानपैकी वाढलेलं ऑलिव्ह आहे. पहा, पाहू शकता तुम्ही. आणि हे कलम आहे, काही दिवसांनी त्याला फुलं फळं येतील, त्यावेळी तो सुद्धा व्हिडिओ टाकला जाईल. फणसामध्ये परत प्रकार आहे, ऑल टाईम आहे, सीडलेस आहे, रेड आहे, ऑरेंज आहे.
असे बरेच व्हरायटी आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि हा जो भाग इथे पूर्वी ऑइल पाम होतं जे काही प्रमाणात दिसतंय ते आता साफ केलेलं आहे आणि इथे सुद्धा नवीन कल्टिवेशन हे केलं जाणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ नंतर टाकला जाईल. असंच नवीन नवीन व्हरायटीमध्ये फ्रूट प्लांट्समध्ये किंवा एक्झॉटिकमध्ये झाडांची फळांची माहिती मिळण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं. प्रत्येक व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि त्याचप्रमाणे आम्ही गावठी जातीसुद्धा जतन केलेल्या आहे. हा पहा पेरू, हा आपोआप आलेला पेरू आणि तुम्ही पाहू शकता याच्यावर फळधारणा, त्याला कसलं खत नाही काही नाही, जिथे तिथे फळं लागलेली आहेत. त्याची साईज जरा छोटी आहे पण भरपूर फळं येतात, पाहू शकता तुम्ही जिथे तिथे पेरूच पेरू आहे. मी गावठी जाती सुद्धा जतन केलेलं आहे, त्याचप्रमाणे exotic पण लावलेला आहे. हे पहा, हे लंबोटा म्हणून एक व्हरायटी, नावाप्रमाणेच लांब लांब गेलेला आहे. नक्की काय प्रकार आहे तो माहिती नाही, लागल्यानंतर ते सुद्धा चॅनलवर दाखवलं जाईल. धन्यवाद.